जळगाव जिल्ह्यातील शिरसोली गावातील धार पवार नवरात्र उत्सव समितीचे राजधानी सातारामध्ये भव्य स्वागत. शिरसोली गावातील पवार बंधू हे नवरात्र उत्सवासाठी कोल्हापूर कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरातून ज्योत पेटून पायी चालत जळगावकडे येत असताना सातारा येथील कट्टर धार पवार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परवीनजी पवार यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना पुढील अशा कार्यासाठी प्रोत्साहित केले व त्यांच्या तिथं नाश्ता पाणी करून त्यांना पुढील प्रवासासाठी व पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खूप छान असे उपक्रम करत राहा, है ना. आणि जळगाववरून एवढ्या लांबून तुम्ही आलाय, तुमचं खूप खूप कौतुक आहे. दादा उभे राहा. ज्योत आहे ना. सगळं सर्व शिरसोलीकरांचं खूप खूप अभिनंदन. राजधानी सा- सातारामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि कट्टरधार पवार फाउंडेशन तर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन मी करतो. मी प्रवीण पवार, अं, राष्ट्रीय अध्यक्ष, कट्टरधार पवार फाउंडेशन. सातारा टीमचे आपले अं, बरेच बंधू इथं आलेले आहेत. सुनील पवार आहेत, अरविंद पवार आहेत, अं, सातारा विभाग प्रमुख आहेत आपले विजय पवार आरफळकर, ते पण इथं आलेले आहेत. आणि अं, तुमचे किती जण आहेत? तुम्ही वीस जण आहेत का? अं, तुमची नावं आलेली आहेत, संजय भाऊंनी मला पाठवली. महालक्ष्मी मंदिर तिथून ही ज्योत घेऊन अं, सा- आता साताऱ्यामध्ये पोहोचलेले आहेत. आता इथून अं, लोणंद मार्गे लोणंद मार्गे अहमदनगर मार्गे, अं, छ- छत्रपती संभाजी मार्गे, अं, संभाजीनगर मार्गे हे जळगाव शिरसोलीला जाणार आहेत सर्वजण. आणि या टीममध्ये अं, स- महत्वाचे करून आबा पवार, हे सर्व शिरसोली गावचे आहेत, हे सगळे धार पवार आहेत आणि अं, त्याचा खूप मला अभिमान वाटतोय. आणि धार पवारांची खूपच मोठी परंपरा आहे. आणि अं, श- राजा शंभूसिंग परमार, अं, परमार वंशातले राजा जगदेव जगदेव परमार, अं, राजा भोज, राजा विक्रमादित्य आणि बरेच शूरवीर. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आल्यावरती आपले अं, जवळजवळ साठ ते साठ सत्तर एक आपले आडनाव आहेत. पवार झाले, निंबाळकर झाले, जगदाळे झाले, असने पाटील झाले, गुडेकर, बने, बागवे, पटेल, सावंत, त्याच्यानंतर अं, रसाळ आहेत, इतापे आहेत, धनावडे आहेत. त्याच्यानंतर अं, पुणे जिल्ह्यामध्ये असने पाटील, अं, तापकीर, कांचन अं, आणि वालेकर, त्याच्यानंतर नलकांडे, अं, कोरेकर. त्याच्यामध्ये अं, कोकणामध्ये पण अं, बरेच जे धार पवार आहेत, ते जे जसे जसे तिकडे महाराष्ट्रात आले, त्यांनी जी का कार्य केले, कुणाला उपाध्या भेटल्या, देशमुखी भेटली, पाटीलकी भेटली. काही पाटील पवार पण जळगाव भागामध्ये आहेत, पारोळ्यामध्ये आहेत, आहे ना. तर अं, सगळ्यांचा मला म्हणजे परत एकदा स्वा स्वागत अभिमान वाटतोय की एवढे असे उपक्रम तुम्ही करत राहा. आणि संजय भाऊंचा पण खूप खूप धन्यवाद आणि आम्हाला तुमचं स्वागत करण्याचा व सेवा करण्याचा मौका दिला याबद्दल पण अं, तुमचे आभार मानतो. तुमच्यासाठी अल्प उपहार सगळ्यांनी केला ना? अं, ज्यांनी ज्यांनी केला ना त्यांनी अल्प उपहार करून घ्या.
अ, पाण्याचे बॉटल वगैरे आहेत अ, आणि काही फळं वगैरे आहेत, ते पण घ्या. ठीक आहे. आणि तुमचा इथून इथून पुढचा प्रवा प्रवास हा सुखरूप व्हावा याचीच मी इच्छा करतो. हे एकदा नाव वाचतो: आबा पवार, सोपान पवार, कैलास पवार, धना पवार, त्याच्यानंतर अ, सोनू पवार, अ, राहुल पवार, वाल्मिक वाल्मिक बारी, अ, रवींद्र दीपक पवार, अण्णा पवार, अ, रवींद्र पवार, राजेश्वर देसले, अमोल पवार, मयूर पवार, अमोल बंडू पवार, त्यानंतर किरण पवार, त्यानंतर दिगंबर पवार, मिलिंद पवार, बंटी पवार व रोहन पाटील. या सर्वांचं एकदा मनपूर्वक अ, अभिनंदन आणि अ, पुढील प्रवासासाठी तुमचं बेस्ट ऑफ लक. असंच उपक्रम चालत राहा. ठीक आहे. आणि सर्वजण संपर्कात राहा, फोन वगैरे करा. ठीक आहे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.